श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीराम जय राम जय जय राम. अध्यात्म रामायण सुंदर कांड सर्ग दुसरा. श्री शंकर म्हणाले, नंतर मारुती त्या परमसुंदर अशा लंकेत शिरला. रात्रीच्या वेळी सूक्ष्मरूप धारण करून तो नगरात सर्वत्र फिरला. सीतेचा शोध करण्याच्या इच्छेने मारुती राजवाड्यात शिरला. त्याने तेथील सर्व प्रदेश शोधून पाहिले, तरी त्याला सीता कोठेच दिसेना. तेव्हा त्याला लंकिनीच्या भाषणाची आठवण झाली. लागलीच तो त्या रमणीय अशोकवनात गेला. त्या ठिकाणी सर्वत्र देवतरू गच्च लागून गेले होते. ठिकठिकाणी विहिरी असून त्यांना रत्नांच्या पायऱ्या होत्या. विविध पशुपक्षी जिकडे तिकडे सर्वत्र व्यापून राहिले होते. अनेक सुवर्ण मंदिरांनी त्या स्थलाला फारच शोभा आली होती. सभोवार वृक्षांच्या राई लागल्या असून त्यावरील विपुल फलांनी त्यांची शाखाग्रे अगदी लवून गेली होती. प्रतिवृक्षाखाली मारुती सीतेचा शोध घेत चालला. इतक्यात तेथे एक उत्तम देवालय त्याच्या दृष्टीस पडले. त्याचे शिखर आकाशाला भिडल्याचा भास होत होता. शेकडो रत्नस्तंभांनी खचित असे ते देवालय पाहून मारुतीला विस्मय वाटला. ते स्थान उल्लंघून मारुती थोडासा दूर गेला. तोच एक शिंशपा वृक्ष त्याच्या दृष्टीस पडला. त्याची पाने अत्यंत निबिड, एकाशी एक भिडलेली अशी होती. त्याखाली सूर्यकिरण म्हणून कधी दृष्टीस पडत नसत. जिकडे तिकडे सुवर्णवर्ण पक्ष्यांचे थवे दृष्टीस पडत अशा त्या शिंशपा वृक्षाच्या मुळावर राक्षसींमध्ये बसलेल्या सीतामातेला त्या हनुमानवीराने पाहिले. ही कोणी देवताच पृथ्वी तलावर अवतीर्ण झाली आहे असे त्याला वाटले. एकवेणी, कृश, मलिन वस्त्र धारण करणारी, जमिनीवर पडून राहिलेली, राम राम म्हणून शोक करणारी, त्राता कोणी न मिळाल्यामुळे उपवासांनी कृश झालेली अशा त्या कल्याणिनी सीतेला खांदींच्या अग्रभागी पानांमध्ये लपून बसलेल्या कपिश्रेष्ठाने मारुतीने पाहिले. तो म्हणाला, आज जानकी माता माझ्या दृष्टीस पडली. मी धन्य झालो. माझा कार्यभाग सिद्धीस गेला. परमात्मा रामचंद्राचे कार्य माझ्याच हातून सिद्ध झाले. इतक्यात अंतःपुरात होणारा कलकलाट बाहेर त्याच्या कानी आला. हे काय बरे असेल असा विचार मनात येऊन मारुती वृक्षांच्या पानात लपून राहिला. तो रावण तिकडेच येत आहे असे त्याच्या दृष्टीस पडले. त्याच्या सभोवती स्त्रियांचा परिवार होता. त्याला 10 मुखे व 20 बाहू असून काळ्या काजळाच्या राशीसारखा त्याचा देह होता. अशा त्या रावणाला पाहून मारुतीला आश्चर्य वाटले. तो पर्णांच्या जाळीत लपून बसला.
इकडे रामाच्या हातून मला मरण कसे येईल, तो सीतेकरता देखील येत नाही, ह्याचे काय बरे कारण असेल, असा सारखा विचार करीत रावण राहिला होता. मारुती लंकेत आला त्याच दिवशी उत्तर रात्री त्या राक्षसाधीश रावणाला स्वप्न पडले. त्यात रामाच्या आज्ञेने कोणी एक कामरूपी वानर सूक्ष्मरूप धारण करून आला आहे व तो वृक्षाच्या अग्रावर बसून सीतेकडे पाहत आहे असे त्याला दिसून आले. असे ते अद्भुत स्वप्न पाहिल्यावर त्याने आपल्याशी विचार केला की कदाचित हे स्वप्न खरे ठरेल, तरी मी अशी युक्ती करीन की जानकीला वाघबाणांनी अत्यंत दुःख देईन आणि ते पाहून वानर रामाला कळवील, असा विचार करून तो रावण सीतेजवळ लागलीच गेला. नुपुरांच्या आणि कमरपट्ट्यांच्या घागऱ्यांच्या शब्द ऐकून सीतादेवी भयभीत झाली. ती सुंदरी भयाने शरीर सावरून अधोमुख बसली. तिच्या डोळ्यांतून अश्रू येत होते. तिचे अंतःकरण पूर्णपणे रामाकडे लागले होते. रावणही त्यावेळी सीतेला पाहून म्हणाला, हे सुलोचने, तू कारण नसताना अशी संकोचाने का बसली आहेस? राम कनिष्ठ बंधूसह वनचरांमध्ये राहत आहे. कधी दृष्टीस पडतो तर कधी पडत नाही. त्याला पाहण्यासाठी मी पुष्कळ लोक नाना रूपे देऊन पाठवले. त्यांनी प्रयत्नपूर्वक सर्वत्र शोध केला, परंतु त्यांना तो सापडला नाही. रामाचे तुझवर प्रेम नाही. अशा पुरुषाशी तुला काय करायचे आहे? तू सर्वदा त्याला आलिंगून राहिलीस किंवा तो सर्वकाळ तुझ्याजवळ राहिला तरी त्याच्या अंतःकरणात तुझसंबंधी प्रेम म्हणून उत्पन्नच होत नाही. त्याच्या अंगी गुणांचा लवलेश नाही. तो कृतघ्न अधम आहे. तुला साध्वीला मी हरण करून आणले, तू दुःखाने आणि शोकाने व्याप्त झाली आहेस, तरी तो अजून येत नाही. प्रेमच नाही मग येणार तरी कसा? तो शक्तिहीन, ममता शून्य, मानी, मूढ, आपणाला पंडित समजणारा आहे. हे सीते, सर्वस्वी प्रतिकूल अशा त्या रामाशी तुला काय करायचे आहे? तुझ्या ठिकाणी मी अत्यंत आसक्त आहे. मी दैत्यांचा राजा आहे, तर माझा स्वीकार कर. जर माझा अंगीकार करशील तर तू देव, गंधर्व, नाग, यक्ष, किन्नर ह्यांच्या स्त्रियांची धनीण होशील. हे रावणाचे भाषण ऐकून सीतेला अत्यंत क्रोध आला. तिने तोंड खाली घातले व मध्ये गवताची काडी ठेवून बोलण्यास आरंभ केला. हे रावणा, तुला रामाची भीती वाटत असल्यामुळे तू भिक्षुरूप धारण केलेस आणि जवळ कोणी नसता यज्ञातील हवीर्भाग कुत्रा हरण करून नेते त्याप्रमाणे नीचा रामलक्ष्मण जवळ नसताना माझे हरण केलेस. त्याचे फळ तुला लवकरच मिळेल. जेव्हा रामबाण प्रहारांनी तुझे शरीर विदीर्ण होईल तेव्हा रामाच्या मानवी रूपाची खरी योग्यता तुला समजून येईल व तू यमसदनी जाशील. समुद्र शुष्क करून किंवा समुद्रावर बाणांचा सेतू बांधून हे राक्षसाधमा, श्रीराम लक्ष्मणासमवेत तुला रणांगणी ठार मारण्याकरता निःसंशय येईल, हे तुला दिसून येईलच. तो तुझा, तुझ्या पुत्रांचा आणि तुझ्या सैन्याचा नाश करून मला नगराला घेऊन जाईल. हे जानकीचे कठोर भाषण ऐकून त्या राक्षसाधिपतीला क्रोध आला. क्रोधसंतप्त होऊन त्याने लागलीच आपली तलवार उचलली आणि जानकीला मारण्यास तो तयार झाला. त्याचे डोळे लाल झाले. इतक्यात पतीचे कल्याण करण्यात तत्पर अशा मंदोदरीने रावणाचे निवारण केले आणि म्हटले, ह्या दीन दुःखित कृपण आणि कृश झालेल्या मनुष्य स्त्रीला सोडून द्या. तारुण्यमदाने ज्यांचे डोळे पाणीदार दिसत आहेत, ज्या आपणालाच वरण्याविषयी अत्यंत उत्सुक आहेत, अशा देव गंधर्व नागजातींच्या अनेक उत्तमोत्तम स्त्रिया आहेत. नंतर रावण तेथे असलेल्या विक्राळ मुखाच्या राक्षसींना म्हणाला, सीतेला भीती दाखवून, आदर दाखवून अगर दुसऱ्या कोणत्याही युक्तीने ती माझा अभिलाष धारण करील आणि मला वश होईल असे प्रयत्न करा. 2 महिन्यांच्या आत सीता मला वश होईल तर तिला सर्व सुखे प्राप्त होतील व ती मजसह वर्तमान राज्याचा उपभोग घेईल. 2 महिने लोटल्यावर माझा स्वीकार करण्याचे तिने न स्वीकारल्यास त्या मानवी स्त्रीला मारून तिच्या मांसाने माझ्या सकाळच्या फराळाची व्यवस्था करा. असे बोलून तो रावण स्त्रियांसह आपल्या अंतःपुराच्या महालात गेला. इकडे त्या राक्षसिणी जानकीजवळ येऊन आपापल्या बुद्धीनुसार नाना प्रकारांनी तिला भिवू लागल्या. त्यापैकी एक सीतेला म्हणाली, तुझे तारुण्य व्यर्थ गेले. रावणाचा अंगीकार केल्याने ते सफल होईल. दुसरी कोपाने म्हणाली, उगीच कशाला वेळ दवडता, आत्ताच हिचे वेगवेगळे तुकडे तुकडे करून ते शिजवूया. तिसरी तलवार उगारून जानकीला मारायला पुढे झाली. दुसरी एक विक्राळ तोंडाची राक्षसी आपले तोंड पसरून तिला भिवू लागली. अशा रीतीने त्या विद्रूप चेहऱ्याच्या राक्षसी सीतेला भिवू लागल्या असता त्रिजटा नावाची एक वृद्ध राक्षसी त्यांचे निवारण करून त्यांना म्हणाली, दुष्ट राक्षसींनो, माझे म्हणणे ऐकून घ्या, त्यातच तुमचे कल्याण आहे. ह्या रडणाऱ्या जानकीला भिवू नका, तिला नमस्कार करा. आत्ताच माझ्या स्वप्नात शुभ्र ऐरावतावर बसून कमलनयन श्रीराम लक्ष्मणासह वर्तमान आला. त्याने सर्व लंका जाळून टाकली, युद्धात रावणाचा वध केला आणि जानकीला आपल्या बरोबर घेऊन तो पर्वत शिखरावर बसला आहे असे मला दिसले. तेलाने चोपडलेला रावण आपल्या मुखांची माळ हातात घेऊन पुत्रपौत्रांसह शेणाच्या डोहात बुडाला आहे. संतुष्ट अंतःकरणाने बिभीषण रामाच्या जवळ राहून भक्तिपूर्वक त्याच्या पायांची सेवा करीत आहे असेही मी पाहिले. श्रीराम रावणाचा सहकुटुंब वध करील आणि बिभीषणाला राज्य देऊन सुवदना जानकीला मांडीवर घेऊन लवकरच नगराला जाईल ह्यात संशय नाही. त्रिजटेचे भाषण ऐकून त्या राक्षसस्त्रिया घाबरून गेल्या आणि आपापल्या ठिकाणी स्वस्थ राहिल्या. अशा स्थितीत त्यांना गाढ झोप लागली. राक्षसींनी भिववलेली सीता दुःखाने विव्हळ होऊन गेली. तेथे तिला त्राता कोणीच न मिळाल्यामुळे ती दुःखाने अत्यंत मूर्छित झाली. तिचे डोळे अश्रूंनी भरून आले. आपल्याशीच चिंतन करीत ती म्हणाली, प्रभातकाली राक्षसी मला खाऊन टाकतील ह्यात संशय नाही. तर मग आत्ताच कोणत्या उपायाने मला मरण येईल बरे? अशा प्रकारे अत्यंत दुःखाने व्याप्त झालेली सीता मरणाचा निश्चय करून हातात वृक्षाची फांदी धरून उभी राहिली. मोठ्याने हंबरडा फोडून ती पुष्कळ वेळ रडत राहिली. त्या सुंदरीला उपाय म्हणून काहीच सुचेना. सुंदर कांडातील दुसरा सर्ग समाप्त. श्रीराम जय राम जय जय राम.